तर नमस्कार, Gojiri's Kitchen Garden आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्याला अगदी पारंपरिक रेसिपी करायची आहे, ते म्हणजे हुलग्याचे शिंगोळे करायचे आहे. तर थंडीमध्ये हुलगे खूप आपल्या शरीरासाठी उष्णता देतात आणि हुलगे आपल्या आहारामध्ये असले पाहिजे थंडीमध्ये तरी, कारण की सर्दी पडसं झाले किंवा अंगामध्ये कचकच झाली तर ही शिंगोळ्याचे अनेक विविध प्रकार आपण सेवन करत असतो आणि त्यातलाच एक पदार्थ म्हणजे हुलग्याचे शिंगोळे. ते जे असतात किंवा त्याला कुळीत देखील म्हटलं जातं, तर ते आपण स्वच्छ निवडून गिरणीवरून दळून देखील आणलेलं आहे. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला आता तयारी करूया. तर आपली चूल पेटली आहे, आता भांडं ठेवून घेऊया आपण. तर इथे इथे वाटण काढलेलं आहे आपण, शेंगदाणे, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या, एवढंच वाटण यासाठी लागणार आहे. ते शेंगदाणे आता आपण भाजून भाजून घेऊया आणि लसूण थोडासा जास्तीचा घ्यायचा या शिंगोळ्यांसाठी. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले भाजले आहेत, आता काढून घेऊया आपण. पुन्हा भांडं ठेवूया आपण. तर शेंगदाणे आणि लसूण आपण बारीक करून घेऊया. थोडंसं ओबडधोबडच असं वाटायचं आहे. शेंगदाणे आणि लसूण येथे थोडंसं मोठं मोठं वाटलेलं आहे आणि इथे थोडंसं लसूण आपण बारीक करून घेतलेलं आहे. जे आहे मोठं मोठं वाटलेलं ते एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. आणि आता थोडंसं आपण काड्या वाटून घेऊया बारीक. थोडंसं पाणी टाकूया, पाणी टाकून वाटण करून घेऊया. काढून घेऊया आपण. पण पीठ आणलेलं आहे दळून, हे पहा छानपैकी असं हुलग्याचं पीठ मऊसूद असं आणलेलं आहे दळून. तरी पण आपण गिरणीतून आणले म्हटल्यावरती चाळून घेऊया. तर पिठाची चाळण आहे त्यामध्येच आपण हे पीठ चाळून घेऊया आणि हुलग्याचं पीठ हे उधळलं जातं. तर आपलं पीठ येथे चाळलेलं आहे. आता यामध्ये आपण जे वाटण काढलं होतं, लसूण, खोबरे, लसूण, शेंगदाणे थोडेसे आणि कोथिंबीरच्या काड्या त्या टाकून घेऊया. तर यामध्ये आपण घरगुती लाल तिखट आहे ते टाकलं आहे. काश्मीरी तिखट घेतलेलं आहे. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकूया. हुलग्याचं पीठ हे चिवट असतं त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता हे पाणी टाकून आपण मळून घेऊया. पाणी एकदम पण टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आपल्याला घट्टसर गोळा करायचा आहे, त्याच्यामुळे थोडं थोडंच पाणी घालून पीठ हे मळून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम पण पाणी टाकायचं नाही आहे.
आणि हे पीठ लवकर मळलं जात नाही, हळूहळू थोडंसं पाणी घालून असं हाताने मिक्स करून आपण हे मळून घ्यायचं आहे. अगदी पारंपरिक रेसिपी आहे ही, आजी पणजींपासून चालत आलेली पारंपरिक रेसिपी. कुणी याला शिंगोळ्या म्हणतात किंवा कुणी याला दिवशी देखील म्हटलं जातं. तर आमची आजी याला दिवशीच म्हणायची आणि ती छान करून देत असे आम्हाला खायला, कारण का पूर्वी हुलग्याचे पदार्थ जास्त केले जात असे. तिच्या हातची जी दिवशी आहे ना ती चवीला खूप छान लागायची. थोडं थोडं पाणी घालून आता आपण मळून घेऊया. तर एक सबस्क्रायबर आपल्या ताई आहेत, त्यांनी आपल्याला कमेंट्स केली होती की हु हुलग्याच्या शिंगोळ्या दाखवा म्हणून. त्यांच्या इच्छेमुळे आपण आज हुलग्याच्या शिंगोळ्या करत आहोत. हे पहा, पीठ आपलं आता मळत मळत चाललेलं आहे. आपलं पीठ येथे मळून झालेलं आहे. आता थोडंसं आपण तेलाचा हात घेऊया आणि पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊया, कारण की आपल्या हाताला चिटकणार नाही. मग व्यवस्थित तेल लावलं की मग पीठ एकसारखं होईल, म्हणजे मग व्यवस्थित मळलं जाईल आणि हाताला आपल्या चिटकणार देखील नाही. आणि एवढंच निबर पीठ मळायचं कधी पण मळताना, अजिबात पातळसर मळायचं नाही. आता एक पाच एक मिनटं हे पीठ आपल्याला भिजून द्यायचं आहे. भांडं चांगलं तापलं आहे, तेल घालून घेऊया. यामध्ये आपण थोडंसं लसूण घेतलेला आहे ठेचलेला, तो टाकलेला आहे. लसूण आपला चांगला तडतडला आहे. आता आपण यामध्ये लाल तिखट घेतलेला आहे, आता तिखट टाकून घेऊया आपण. तेलावरती मसाला चांगला आपला परतला गेला आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. आता पाण्याला आपल्याला खदखदून अशी उकळी आणायची आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि उकळी आणूया. पीठ आपलं चांगलं भिजलं आहे, त्यामधलं थोडंसं पीठ आपण काढून घेऊया. हाताला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. आता हे ना हातावरती खरं तर वळायचे असतात अशा, म्हणजे सरसर त्या खाली येतात अशा, आणि मग त्याला आपल्याला आकार द्यायचा असतो. तर हे खरं तर सवयीने जमलं जातं, एकदम पण जमत नाही कोणत्या पण गोष्टी. असा आकार देऊन घ्यायचा थोडासा. तर माझ्या लहानपणापासून मला खूप वाटायचं की शिंगोळी ही मला करता आली पाहिजे. नेहमी दुसऱ्याने केली की असं वाटायचं आपल्याला कधी येणार, परंतु ती शिकता शिकता खरं तर आली मला आणि आज मी तुमच्यासमोर ही सादर करत आहे. जर कुणी माझ्या चॅनलवरती एखादी आजी जर पाहत असेल हा व्हिडिओ, तर मला शिंगोळ्या जमल्या आहेत का त्यात नक्कीच सांगा बरं का कमेंट्समध्ये. तर हे पहा, अशा पद्धतीमध्ये आपण ही शिंगोळी केली जाते गोल गरगरीत. आणि मग कुणी कुणी काय करतं, ह्या पदर सुटू नये म्हणून थोडंसं असं आतमध्ये दाब दाब देतात असं थोडंसं. हे पहा, ताटामध्ये आपण काढून ठेवूया. असा उंडा घेतलेला आहे आपण आणि मधोमध बरोबर असं पीठ धरलेलं आहे आणि मग ते खाली घ्यायचं आपण असं बरोबर हात वळता येतं व्यवस्थित. थोड्याशा पातळसरच करायच्या, म्हणजे आतून पण शिजल्या जातात व्यवस्थित, कच्चेपणा राहत नाही त्याच्यामध्ये. थोडं एकदा थोडंसं आलं ना की मग व्यवस्थित गोल आकार देता येतो आपल्याला. तर पीठ संपलं आहे माझं. हे पण असं हे शेवटचं टोक जे आहे ना ते असं बंद करून घ्यायचं आणि आतलं टोक देखील बंद करून घ्यायचं. तर अशा पद्धतीमध्ये ही शिंगोळी केली जाते. हे पहा, आता सर्व शिंगोळ्या आपण आता अशाच करून घेऊया. आता यामध्ये कोणी कोणी असं पीठ घेतं थोडंसं हातावरती, म्हणजे आमची आजी असे करायची, थोडंसं पिठाचा उंडा घ्यायची आपण, जसं पुरणाला आपण पुरण करतो, पुरण भरताना जसा उंडा करतो ना त्याच पद्धतीमध्ये असं उंडा करून घ्यायची आणि असा फक्त गोल आकार द्यायचा, जसं आपण पुरण भरायला करतो की नाही त्याच पद्धतीमध्ये असा थोडासा उंडा करून घ्यायची. असं मध्ये मध्ये अंगठ्याने खोल करायचं आणि साईडने पीठ दाबून दाबून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीमध्ये. तर आमची आजी लहानपणी आम्हाला अशा प्रकारे दिवशी करून देत असे, म्हणजे ह्या प्रकारे शिंगोळ्या नसन करत तर हे अशा दिवशा करून द्यायची ती, आणि चवीला खूप छान लागतात बरं का. तुम्ही नक्कीच ही रेसिपी एकदा तरी ह्या थंडीमध्ये ट्राय करा. ते पहा, तर सर्व शिंगोळ्या आपण आता अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. ते पहा, आपली इथे शिंगोळी तयार झालेली आहे, मस्तपैकी असे गोल गरगरीत होते. तर आपले सर्व शिंगोळ्या इथे झालेले आहे. तर हे पीठ आहे ते आता आपण एवढं ठेवलेलं आहे. त्या पाण्याला चांगली खदखदून अशी उकळी आलेली आहे. आता यामध्येच आपण जे शेंगदाणा आणि लसूण वाटलं होतं मोठं मोठं ते टाकून घेऊया. आणि आपण लसूण फोडणीला देखील टाकलेलं आहे. आता हे सर्व सोडून घेऊया आपण यामध्ये. आणि पाण्याला उकळी आली की मगच सोडायचं आहे. आणि आपण ही वाटी केलेली किंवा याला दिवशी देखील म्हटलं जातं. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपण झाकण ठेवूया. एक पाच मिनटं झालेली आहेत आणि चांगले ह्या शिंगोळ्या आपल्या शिजत शिजत वरती आलेले आहेत. आता आपण दुसऱ्या टाकूया.
थोडंसं आता आपण मिक्स करून घेऊया. आता चांगलं आपण शिजून देऊया, झाकण ठेवूया आपण. एक पंधरा वीस मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. आणि छानपैकी असा घमघमाट सुटलेला आहे बरं का. तर आपल्या शिंगोळ्या ना इथं शिजत शिजत आलेले आहेत. नुसत्या वासाने देखील सर्दी पडसं काय असेल ना तुमचं ते सगळं पळून जाईल बघा. इतकी भारी चवीला होते आणि अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये आपण केलेली आहे. आता आपण जे पीठ घेतलं होतं ते पीठ या ताटामध्ये घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. तर हे जे पीठ आहे ते आपल्याला चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही नक्कीच या थंडीमध्ये किंवा तुमच्या अंगामध्ये कसकस असेल, तब्येत कोणाची ठीक नसेल तर अशी शिंगोळी करून पहा. या पिठामुळे एक दाटसरपणा येतो आपल्या शिंगोळ्यामध्ये, म्हणजे रशाला, त्याच्यामुळे हे पीठ थोडंसं ठेवायचं. आता ही शिंगोळ्या शिजत शिजत आल्या ना की मग आपल्याला यामध्ये आपण जे शिंगोळीचं पीठ टाकलं होतं, मिक्स केलं होतं आणि वाटणाचं पाणी हे दोन्ही टाकायचं आहे. सगळ्या शेवटी टाकायचं, कारण का हे जर पाणी आधी टाकलं तर मग उतू जाऊ शकतं, त्याच्यामुळे नंतर शेवटी सगळ्यात शेवटी पाणी टाकायचं. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. एक दहा पंधरा मिनटं मंद आचेवरती शिजवून देऊया. आणि जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, अशा पद्धतीमध्ये करायची. तर आता ही खाली उतरून घेऊया. तर हुलग्याची शिंगोळी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे शिंगोळी करून पहा. तर या गरमागरम शिंगोळी खायला सगळ्यांनी. नुसती देखील खूप छान लागते बरं काही, एक नंबर झालेली आहे.